होळीच्या दहनाच्या अग्नीत या तीन गोष्टी चुकूनही टाकू नका, यामुळे घरात दारिद्र्य येऊ शकते. नमस्कार मित्रांनो, आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, होळीच्या अग्नीत काही विशिष्ट गोष्टी अर्पण करणे अशुभ मानले जाते. काही लोक अज्ञानामुळे या गोष्टी अग्नीत टाकतात, ज्यामुळे त्यांना विपरीत परिणाम भोगावे लागू शकतात. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ की कोणत्या गोष्टी होळीच्या अग्नीत अर्पण करणे टाळावे आणि कोणत्या गोष्टी समृद्धीसाठी अर्पण कराव्यात. पंचांगानुसार यावर्षी फाल्गुन पौर्णिमा तिथी 13 मार्च रोजी सकाळी सुरू होईल आणि 14 मार्च रोजी दुपारी समाप्त होईल. कारण चंद्रोदय 13 मार्चलाच होईल, त्यामुळे पौर्णिमा व्रत 13 मार्च रोजी ठेवले जाईल. त्याच दिवशी सत्यनारायण पूजनही होईल. रंगांची होळी 14 मार्च रोजी खेळली जाईल. होळी दहनाचा शुभ मुहूर्त 13 मार्च रोजी रात्री असेल. भद्राकाळ सकाळपासून रात्रीपर्यंत राहील, त्यामुळे होळी दहन शुभ मुहूर्तावरच करावे. अशुभ मुहूर्तात केलेले दहन जीवनात अडचणी आणू शकते. यावर्षी 14 मार्च रोजी चंद्रग्रहण लागणार आहे. मात्र हे भारतात दृश्यमान नसेल, त्यामुळे येथे सूतककाल मान्य केला जाणार नाही. ग्रहणाच्या वेळी विशिष्ट ग्रहस्थिती निर्माण होते, ज्यामुळे सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही ऊर्जा सक्रिय राहतात. शास्त्रांनुसार होळीची रात्र सिद्धी प्राप्तीच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची मानली जाते. या रात्री केलेले उपाय आणि साधना अत्यंत प्रभावी ठरतात. कोणत्याही देवतेची साधना या रात्री सिद्ध होऊ शकते. परंतु होळीच्या दहनाच्या अग्नीत काही गोष्टी अर्पण करणे टाळावे. या गोष्टी अर्पण केल्यास लाभाऐवजी हानी होऊ शकते. त्यामुळे योग्य विधीने होळी पूजन व दहन करणे आवश्यक आहे. मित्रांनो, व्हिडिओ पुढे सुरू करण्यापूर्वी तुमच्याकडे एक छोटीशी विनंती आहे. कृपया हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्की पहा आणि इतर लोकांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या मौल्यवान माहितीतून लाभ मिळू शकेल. होळीच्या दहनावेळी कोणत्या गोष्टी अर्पण करू नये? शास्त्रानुसार होळीच्या दहनाच्या वेळी अग्नीत तुटलेला किंवा खराब धान्य अर्पण करू नये. असे केल्यास होळी माताचे आशीर्वाद मिळण्याऐवजी श्राप मिळू शकतो. पूजेमध्ये नेहमी शुद्ध आणि संपूर्ण गोष्टींचा उपयोग करावा, कारण अधुरी वस्तू वापरल्यास फलही अपूर्ण मिळते. होळीच्या दहनावेळी धान्य अर्पण करताना त्यावर हिरवी पाने असली पाहिजे.
यामुळे पूजेचा प्रभाव अधिक शुभ होतो. म्हणूनच होळीच्या अग्नीत केवळ शुद्ध आणि संपूर्ण गोष्टी अर्पण कराव्यात, जेणेकरून जीवनात सकारात्मकता आणि समृद्धी येईल. होळीच्या दहनाच्या आधी घरात गूळ आणि ऊस आणा. होळीच्या दहनाच्या आधी घरात गूळ आणि ऊस आणा आणि त्यांची संख्या 2, 5 किंवा 7 असावी. पाणी असलेला नारळ अग्नीत अर्पण करू नये. असे केल्यास पाप लागत असल्याचे मानले जाते. नेहमी कोरडाच नारळ होळीच्या अग्नीत अर्पण करावा. संपूर्ण कुटुंबाच्या हाताने स्पर्श करून नारळ होळीच्या अग्नीत टाकल्यास होळी माता कष्ट दूर करून धनसमृद्धी देते. पाणी असलेला नारळ पूजेसाठी ठेवू शकता, पण तो अग्नीत टाकू नये. होळीच्या दहनावेळी करंजी किंवा गोड पदार्थ अर्पण करताना त्यांची संख्या 3 नसावी. तुम्ही 2, 5, 11 किंवा 21 अर्पण करू शकता, पण 3 नाही. होळीच्या दहनात गायच्या शेणाचे उपले, हिरवे चणे, गहूच्या ताज्या कणसाच्या बाळी किंवा नवीन धान्य अर्पण करणे शुभ मानले जाते. धान्य अर्पण करताना ते कोरडे किंवा तुटलेले नसावे, तर ताजे आणि हिरवे असावे. जर तुम्ही कोरडे किंवा खराब धान्य अर्पण केले तर त्याचे विपरीत परिणाम होऊ शकतात. शास्त्रानुसार जर मासिक धर्म चालू असेल तर होळीच्या दहनाच्या अग्नीजवळ जाऊ नये. पूजा घरातील इतर सदस्यांद्वारे करून घ्यावी. मात्र दुरून दर्शन घेऊन पूजेचे पुण्य मिळू शकते. होळीच्या दहनात तांदळाचे पापड आणि कच्चे तांदूळ अर्पण केल्याने घरात आर्थिक समृद्धी येते. होळीच्या अग्नीत करंजी अर्पण केल्याशिवाय ती खाऊ नये. आधी मातेला भोग अर्पण करून मग संपूर्ण कुटुंबाने एकत्र करंजी खावी. गाय मातेला करंजी आणि इतर गोड पदार्थ अर्पण केल्याने आयुष्यात सुख-समृद्धी आणि देवी-देवतांचे आशीर्वाद मिळतात. जर काहीच शक्य नसेल तरी कमीत कमी गाय मातेला भोग अर्पण करावा, जेणेकरून होळी माता प्रसन्न राहील. होळी दहनानंतर त्याची राख घरात आणावी आणि संपूर्ण कुटुंबाच्या कपाळावर याचा टिळा लावावा. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरात चांगली ऊर्जा येते. होळीच्या पूजेचे हे नियम पाळल्यास संपत्ती, समृद्धी आणि चांगले आरोग्य प्राप्त होते. मित्रांनो, ही राख काळ्या कापडात बांधून घरात सुरक्षित ठेवा.
जर लहान मुलांना नजर दोष लागला असेल तर त्यांच्या कपाळावर या राखेचा टिळा लावा. असे केल्याने वाईट नजरेचा प्रभाव पडत नाही. होळीच्या राखेला काळ्या कापडात बांधून दुकानाच्या गल्ल्या किंवा लॉकरमध्ये ठेवल्यास धनवृद्धी होते आणि कोणाच्याही वाईट नजरेचा प्रभाव पडत नाही. होळीच्या रात्री काही विशेष उपाय केल्यास घरात सुख-समृद्धी येते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. म्हटले जाते की होळीच्या दिवशी पांढऱ्या वस्तू कोणाकडूनही स्वीकारू नयेत. भक्तांनो, या दिवशी टोणगेटोटके जास्त प्रभावी मानले जातात आणि पांढऱ्या वस्तूंद्वारे कोणावरही वाईट प्रभाव टाकला जाऊ शकतो. त्यामुळे या दिवशी पांढऱ्या वस्तू घेऊ नये. वेदपुराणांनुसार होळी हा आनंद आणि प्रेमाचा सण आहे. या दिवशी मांस आणि मद्य सेवन करणे टाळावे. जो व्यक्ती होळीच्या दिवशी मांस आणि दारूचे सेवन करतो त्याला पुढच्या जन्मात कुत्र्याची योनी मिळते आणि त्याला अनेक जन्म दुःख सहन करावे लागते. शास्त्रांमध्ये सांगितले आहे की भगवान श्रीकृष्ण यांना होळीचा सण अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे या दिवशी असे कोणतेही कृत्य करू नये ज्यामुळे भगवान श्रीकृष्ण अप्रसन्न होतील. होळीच्या दिवशी अश्लील भाषा वापरू नये. मोठ्यांचा अपमान करू नये. उशिरा झोपणे टाळावे. पती पत्नीने संयम पाळावा आणि ब्रह्मचर्याचे पालन करावे. होळीचे रंग नकारात्मक ऊर्जा दूर करतात, त्यामुळे जो व्यक्ती सत्य आणि भक्तिभावाने होळी खेळतो त्याच्यावर होळी मातेचे आशीर्वाद सदैव राहतात. होळीच्या दिवशी करावयाचे उपाय. 1. चांदीचा नाणे आणि डबी खरेदी करा. या दिवशी चांदीचे नाणे आणि एक छोटी डबी खरेदी करावी. त्यानंतर ती पिवळ्या कापडात हळदीसह गुंडाळून माता लक्ष्मीच्या चरणी ठेवावी. नंतर होळीच्या रात्री चांदीची डबी घराच्या तिजोरीत ठेवल्यास कधीही धनाची कमतरता भासत नाही. 2. घराच्या मुख्य दरवाजावर तोरण लावा. पुढील दिवशी घराच्या मुख्य दरवाजावर आंब्याच्या किंवा अशोकाच्या पानांचे तोरण लावावे. वास्तूनुसार हे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि नकारात्मक शक्ती दूर राहतात. 3. तुळशीचे रोपटे आणा. शास्त्रांनुसार होळीच्या दिवशी तुळशीचे रोपटे घरात आणून ते ड्रॉइंग रूम किंवा हॉलमध्ये ठेवणे शुभ मानले जाते. ज्या घरात तुळशी असते तिथे धनसमृद्धी टिकून राहते. 4. धातूचा कासव घरात ठेवा.
वास्तुशास्त्रानुसार होळीच्या दिवशी धातूचा कासव घरात ठेवल्यास सकारात्मक ऊर्जा येते आणि धनलाभ होतो. त्यामुळे होळीच्या शुभ मुहूर्तावर धातूचा कासव जरूर घरी आणावा. 5. होळीच्या राखेचा उपयोग. होळीच्या दहनानंतर राख घरात आणावी आणि प्रत्येक कोपऱ्यात हलकेसे शिंपडावी. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. होळीच्या दिवशी लक्षात ठेवावयाच्या गोष्टी. पौर्णिमा तिथी माता लक्ष्मीला प्रिय असते, त्यामुळे या दिवशी तोरण लावल्याने देवीचा आशीर्वाद प्राप्त होतो. होळी हा एक पवित्र सण आहे, जो भक्तिभावाने आणि श्रद्धेने साजरा करावा. जे लोक हा सण योग्य प्रकारे साजरा करत नाही ते भगवान श्रीकृष्णाच्या कृपेपासून वंचित राहू शकतात. होळीच्या दिवशी कोणत्या गोष्टी दान करू नये? प्रिय भक्तांनो, पुढील माहिती जाणून घेण्याआधी कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. जेव्हा तुम्ही कमेंट करता तेव्हा आम्हाला आनंद होतो आणि आम्हाला तुमच्यासाठी अधिक चांगली माहिती आणण्याची प्रेरणा मिळते. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार होळीच्या दिवशी सुवासिनींनी बिंदी, कुंकू, अलता आणि इतर 16 शृंगाराच्या वस्तूंचे दान करू नये. या दिवशी नकारात्मक ऊर्जा समाप्त होऊन सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे या वस्तूंचे दान करणे पतीसाठी हानिकारक ठरू शकते. सामान्यतः वस्त्रदान हे पुण्याचे कार्य मानले जाते, परंतु होळीच्या दिवशी वस्त्रदान करणे टाळावे. वास्तुशास्त्रानुसार या दिवशी वस्त्रदान केल्याने व्यक्तीच्या सुखसमृद्धीवर परिणाम होऊ शकतो. होलिका दहनाच्या दिवशी पैसे दान करू नयेत, कारण असे केल्याने आर्थिक स्थितीवर नकारात्मक प्रभाव पडू शकतो. होळीच्या रात्री जर शक्य असेल तर गुपचूप एका विशेष वृक्षाला स्पर्श करा. असे केल्याने तुमच्या आर्थिक अडचणी दूर होऊ शकतात आणि धनवृद्धी होऊ शकते. तसेच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या कृपेने सर्व मनोकामना पूर्ण होऊ शकतात आणि यामुळे तुमच्यावर धनलाभ होण्याची शक्यता वाढते. होळी हा चांगल्याच्या विजयाचा आणि वाईटाच्या विनाशाचा प्रतीक आहे. शास्त्रांनुसार होळीच्या दिवशी झाडे, प्राणी आणि सजीव जागृत असतात. त्यांच्यात अनेक देवीदेवतांचे वास्तव्य असते. आज आम्ही तुम्हाला त्या एका विशेष वृक्षाबद्दल सांगणार आहोत, ज्यामध्ये होळीच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी वास करतात. हा कोणताही साधा वृक्ष नाही, हा एक देव वृक्ष आहे.
जर तुम्ही होळीच्या दिवशी या वृक्षाची पूजा केली तर तुमच्या मागील जन्मातील पापे आणि समस्या नष्ट होतील. तसेच तुमच्या जीवनात सुख-समृद्धी आणि शांती नांदेल. या विशेष पूजेचे फायदे. जर तुम्ही नोकरीच्या शोधात असाल तर लवकरच चांगली संधी मिळेल. तुमचा अडलेला व्यवसाय पुन्हा सुरू होईल. आर्थिक स्थिती सुधारेल आणि धनलाभ होईल. जर तुमची लग्नाची इच्छा असेल तर ती लवकरच पूर्ण होईल. इतर कोणतीही महत्त्वाची मनोकामना पूर्ण होऊ शकते. यावर्षी होळीवर एक दुर्मिळ संयोग आहे. यावर्षी होळी पौर्णिमा आणि चंद्रग्रहण एकत्र येत आहे. हा एक दुर्मिळ योग आहे जो 140 वर्षांनंतर येत आहे. ही एक सुवर्णसंधी आहे जिथे तुम्ही तुमच्या जीवनातील सर्व अडथळ्यांपासून मुक्त होऊ शकता. होळीच्या दिवशी सामाजिक एकता आणि प्रेमाचा संदेश. हा सण जातधर्म, श्रीमंती, गरिबी अशा सर्व भेदभावांना विसरून एकत्र साजरा केला जातो. ही बुराईवर चांगल्याच्या विजयाची ओळख आहे. भगवान विष्णूचे भक्त या दिवशी व्रत ठेवतात आणि विधिपूर्वक पूजा करतात, जेणेकरून त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतील. होळीच्या दहनाचे महत्त्व. होळीच्या दिवशी भगवान विष्णूंनी नरसिंह अवतार घेतला आणि हिरण्यकश्यप याचा वध केला. त्याच दिवशी होलिका जळून भस्म झाली. त्यामुळे हिंदू धर्मात धुलिवंदनाच्या आधीच्या रात्री होलिका दहन करण्याची प्रथा आहे. पुरातन काळात लोक सकाळी लवकर उठत असत, संपूर्ण घराची स्वच्छता करत असत, स्नान करत असत आणि कोणत्याही देव वृक्षाला पाणी अर्पण करत असत. त्यांना हे चांगले माहीत होते की वृक्षांमध्ये आणि वनस्पतींमध्ये अलौकिक शक्ती असतात. प्रिय भक्तांनो, देवी देवतांची दिव्य शक्ती यामध्ये सामावलेली असते. जर दररोज वृक्षांना पाणी अर्पण केले आणि त्यांची पूजा केली तर व्यक्तीच्या जीवनातील सर्व समस्या दूर होऊ शकतात आणि चमत्कारिक बदल घडू शकतो. होळीच्या दिवशी जर तुम्ही काही विशिष्ट वृक्षांना स्पर्श केला आणि थोडी पूजा अर्चना केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचे आशीर्वाद नक्कीच मिळतील. जर तुम्हाला भगवान विष्णूंचे आशीर्वाद मिळाले तर तुमच्या आयुष्यात भाग्याची साथ लाभेल. राहू, केतू आणि नवग्रह तुमच्या बाजूने येतील. प्रिय भक्तांनो, राहू आणि केतू यांचे नियंत्रण भगवान विष्णूंच्या हातात असते.
जर तुम्ही हा उपाय संपूर्ण श्रद्धेने केला तर माता लक्ष्मीच्या कृपेने तुमचे सर्व आर्थिक कष्ट आणि अडचणी दूर होतील. तुमच्या संपत्तीचे मार्ग उघडतील आणि त्यात सातत्याने वाढ होईल. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमचे येणारे दिवस अत्यंत शुभ आणि सौभाग्यशाली ठरतील. म्हणून हा संदेश शेवटपर्यंत ऐका, केवळ तुमच्या स्वतःसाठीच नव्हे तर संपूर्ण कुटुंबाच्या कल्याणासाठी. प्रिय भक्तांनो, जर तुम्हाला असे वाटत असेल की माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आशीर्वाद नेहमी तुमच्या कुटुंबावर राहावेत आणि या होळीच्या निमित्ताने तुम्ही समृद्ध व्हावे, तर पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने हा उपाय करा. यामुळे तुम्हाला अद्भुत लाभ होऊ शकतो. तो उपाय म्हणजेच हा वृक्ष आहे उंबराचे झाड. होय, तुम्ही बरोबर ऐकले. जेव्हा भगवान नरसिंहाने हिरण्यकश्यपूचा वध केला तेव्हा त्यांच्या नखांना तीव्र खाज सुटली, त्यामुळे त्यांना असह्य वेदना होऊ लागल्या. या वेदनांपासून मुक्ती मिळवण्यासाठी त्यांनी आपली नखे उंबराच्या झाडावर घासली. त्यामुळे भगवान नरसिंहांना आराम मिळाला, पण उंबराच्या झाडाला वेदना होऊ लागल्या. तेव्हा उंबराच्या झाडाने भगवान नरसिंहांकडे विनंती केली, प्रभू, तुमच्या वेदना तर दूर झाल्या, पण आता ही वेदना माझ्यावर आली आहे. मी काय करू? भगवान नरसिंहांनी उत्तर दिले, उंबराच्या झाडा, चिंता करू नकोस. काही वेळाने तुझी वेदना संपेल. तुझ्या उदारतेमुळे मी खूप आनंदी आहे. आता प्रत्येक होळीच्या दिवशी माता लक्ष्मी आणि मी स्वतः तुझ्यावर वास करू. म्हणूनच वेदपुराणांमध्ये असे सांगितले आहे की जर होळीच्या दिवशी एक लोटा पाणी घेऊन उंबराच्या झाडाला अर्पण केले आणि त्याला स्पर्श केले तर त्या वृक्षाने व्यक्तीच्या सर्व समस्या, संकटे आणि अडचणी स्वतःच सामावून घेतल्या जातात. प्रिय भक्तांनो, त्यामुळे जीवनात धन, सुख-समृद्धी आणि ऐश्वर्य प्राप्त होतात आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. जर होळीच्या दिवशी उंबराच्या झाडाला स्पर्श केला तर प्रत्यक्ष भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचे आशीर्वाद प्राप्त होतात, ज्यामुळे तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या जीवनात सकारात्मक आणि चमत्कारिक बदल घडतील. जर तुम्हाला असे वाटत असेल की तुमचे भाग्य नेहमीच तुमच्या सोबत राहावे, तुम्ही जे काही काम सुरू कराल त्यात यश मिळावे, नवग्रह तुमच्या अनुकूल व्हावेत आणि तुम्हाला भगवान विष्णूंचे आशीर्वाद मिळावेत, तर तुम्हाला फक्त हा छोटासा उपाय करायचा आहे.
होळीच्या दिवशी सकाळपासून रात्रीपर्यंत कोणत्याही वेळी चांगल्या प्रकारे स्नान करा. एक लोटा पाणी घ्या आणि त्यामध्ये 5 वेलदोडे, इलायची टाका. घराच्या जवळ कोणत्याही पिंपळाच्या झाडाजवळ जा. प्रिय भक्तांनो, भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेमध्ये सांगितले आहे की वृक्षांमध्ये मी पिंपळ आहे, म्हणूनच पिंपळाचे झाड हिंदू धर्मात सर्वात पूजनीय मानले जाते. वेदपुराणांमध्ये सांगितले आहे की होळीच्या दिवशी भगवान विष्णू पिंपळाच्या वृक्षात वास करतात. तुम्हाला फक्त हे करायचे आहे, एक लोटा पाणी पिंपळाच्या झाडाला अर्पण करा आणि त्याच्या 11 प्रदक्षिणा घाला. कारण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना 11 हा अंक अत्यंत प्रिय आहे. त्यानंतर 11 वेळा भगवान विष्णूंच्या मंत्राचा जप करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. प्रिय भक्तांनो, जर तुम्ही या होळीच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी आणि चंद्रग्रहणाच्या वेळी हा उपाय केला तर तुमचे दुर्दैव दूर होईल आणि भाग्य उजळून निघेल. प्रिय भक्तांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. जर तुम्ही माता लक्ष्मीचे खरे भक्त असाल, माता लक्ष्मीचे प्रेम, आशीर्वाद आणि कृपा मिळवू इच्छित असाल, तसेच माता लक्ष्मी तुमच्या घरी सदैव वास्तव्य करावे अशी तुमची इच्छा असेल तर लगेचच हा व्हिडिओ लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता असे लिहायला विसरू नका. ही सर्व माहिती सामान्य जनजागृतीसाठी देण्यात आलेली आहे. ज्योतिष आणि धार्मिक उपाय यांचा स्वीकार आपल्या आस्था आणि श्रद्धेवर अवलंबून असतो. हा व्हिडिओ केवळ सल्ला देण्यासाठी बनवलेला आहे. या संदर्भात कोणताही दावा करण्यात आलेला नाही. तर मित्रांनो, आजसाठी एवढेच. आम्हाला आशा आहे की आजची ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तेव्हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय माता लक्ष्मी.